बाहेर मस्त थंडगार वातावरण आणि अशा थंडगार वातावरणामध्ये मस्त कडक आल्याचा चहा आणि सोबत बाहेर जसे आपल्याला बेकरीमध्ये मिळतो ना टी टाइम केक, तसाच परफेक्ट टी टाइम केक आपण बनवणार आहे. रेसिपी जर म्हणाल ना तर अगदी अगदी सोपी रेसिपी आहे आणि ही रेसिपी करत असताना यामध्ये ना मी ना ओव्हन वापरलंय, ना बटर वापरलंय, ना रवा वापरलाय, तरीसुद्धा परफेक्ट याला जाळी येते. हा केक आहे ना चहासोबत खाण्यासाठी परफेक्ट रेसिपी आहे. अगदी सहज कोणालाही जमेल आणि सहज कोणालाही करता येईल इतका सोपा केक. ह्या केकला जर जाळी दाखवायची म्हटलं ना तर जाळीवरूनच हा केक परफेक्ट झाला याची खात्री अगदी पटकन येते. त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं ना मी काही बेसिक तयारी करून घेतलेली आहे आणि आपण करणार आहे आज जगातला अगदी सोप्यातला सोपा केक, अगदी कोणालाही सहज जमेल इतका सोपा. तर पहिल्यांदा आहे ना आपण डस्टिंग करून घेणार आहे. तर इथं मी केकची टीन घेतली आहे. केकची टीन पहिल्यांदा रेडी करून घेतली की पुढची कामं कशी अगदी सहज आणि पटकन होऊन जातात. आता इथे ना मी ह्याला तेलाने चांगलं असं ग्रीस करून घेणार आहे. जर बटर पेपर असेल तुमच्याकडे तर बटर पेपर सुद्धा लावू शकता, पण जर बटर पेपर नसेल तर काय करायचं, तर हा पर्याय अगदी उत्तम आहे त्यासाठी. आता इथं ना तेलानं ब्रश करून घेतले आणि यावर आहे ना असा मैदा घालून घ्यायचा आहे आणि हा मैदा चांगला असा या डब्याला कोट करून घ्यायचा आहे, पूर्ण वरतीपर्यंत असा लागला गेला पाहिजे. चांगला असा फिरवून घ्यायचा बघा. आता हा एक्स्ट्रा जो मैदा आहे ना तो काढून घेते. तर प्लेट घेतली, या प्लेटवर असा काढून घेते. आता कोटिंग झालेल्याला डस्टिंग झालेलं आहे, डबा साईडला ठेवलाय. आता इथं हा एक मी बाउल घेतलाय, या बाउलमध्ये मी घालणार आहे. इथं बघा मी घेतलेत, इथं ही दोन अंडी घेतलीत आणि ही अंडी आपल्याला यामध्ये फोडून घ्यायचेत. संध्याकाळच्या चहासोबत म्हणाल ना तर खरंच खूप छान लागतो आणि खूप स्पॉन्ज येतो या केकला. तर दोन अंडी घेतलेली आहेत मी आणि ही दोनच अंड्यामध्ये हा केक तयार होतो. जर तुम्हाला अंडी घालायचं नसेल ना तर तुम्ही इथं ना दही सुद्धा घालू शकता. आता ही अंडी आहेत ना चांगली आपल्याला अशी फेटून घ्यायची आहेत. जर तुमच्याकडे हँड ब्लेंडर असेल ना तर तुम्ही हँड ब्लेंडरचा सुद्धा वापर करू शकता, पण हाताने जर म्हटलं ना तर अगदी सहज आणि सोपं आणि पटकन होऊन जातं. हे बघा, हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. यावर आहे ना छान असा फेस आला पाहिजे बघा. आता यामध्येच आहे ना मी साखर घालून घेते. तर बघा पाव कप इथं साखर घेतली आहे मी. साखर सुद्धा यामध्ये चांगली अशी मिक्स करून घ्यायची आहे.
आणि बघा मी एका डायरेक्शनमध्ये फिरवतीये, त्याच्यामुळे काय होतं अगदी पटकन आणि आहे ना होऊन जातं हे पटकन. आता यामध्ये ना बघा इथं ही पाव वाटी ही तेल घेतले, मी घरातलंच तेल घेतलेले, हे पाव वाटी आपल्याला तेल घालून घ्यायचंय आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचंय एका डायरेक्शन. आता हे मिक्स करत असतानाच आहे ना यामध्ये ना मी तर एक चमचा व्हॅनिला एसेन्स घेतलाय आणि हा सुद्धा घालून घेणार आहे. व्हॅनिला एसेन्स आहे ना जरूर घाला तुम्ही, जर व्हॅनिला एसेन्स घालायचा नसेल ना तर इथं वेलची पूड सुद्धा तुम्ही घालू शकता. आणि हे चांगलं मिक्स करून घेऊया. छान असा फेस आला तयार झाला पाहिजे याच्यावर. ते बघा मस्त असा फेस आणि मस्त एकदम एकजीव झालेलं आहे हे. आता यामध्ये ना मी घालणार आहे इथं चाळण ठेवली आणि या चाळणीवर आपल्याला एक कप मैदा घेतलेला आहे. हा एक कप मैदा आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता यामध्ये ना अगदी थोडंसं चिमूटभर मीठ घालून घ्यायचंय. आता इथं बघा मी आहे ना दीड चमचा मस्त असं सपळाट घ्यायचा आहे हा चमचा, दीड चमचा बेकिंग पावडर घेतलेली आहे, ती यामध्ये घालून घ्यायची. हे व्यवस्थित असं चाळून घ्यायचं. बेकिंग पावडर आणि मैदा एकत्र असं चाळून घेतलं ना म्हणजे काय होतं व्यवस्थित असं मिक्स होतं यामध्येच. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं यामध्ये. आणि यामध्ये ना आपल्याला लागल तसंच बघा दूध घालायचं. आणि आमच्या इथं कसं होतंय ना बघा लाईट सारखी जाते, त्याच्यामुळे जर आहे ना व्हॅनिला केक करायचं जर म्हटलं ना तर खूप टेन्शन येतं. आणि याच्या गुठळ्या मोडत मोडत आहे ना आपल्याला इथं बघा मी एक वाटी दूध घेतलेले आणि हे आपल्याला थोडं थोडं यामध्ये घालून घ्यायचंय. त्याची कन्सिस्टन्सी आहे ना एकदा बघून घ्या. ते बघा अगदी जसं आहे ना बघा आपलं चॉकलेट पडतं ना सेम त्या कन्सिस्टन्सीचं हे मिश्रण पडलं जाते. अशी कन्सिस्टन्सी पाहिजे, एकदम पातळ सुद्धा पीठ नको आणि अगदीच घट्ट सुद्धा नको. आता हे व्यवस्थित आहे ना. आता मी काय करणार आहे, इथं आहे ना जी आपली टीन होती ना या टीनमध्ये हे सगळं मिश्रण आपल्याला काढून घ्यायचंय.
अगदी झटकीपट करून तयार होतो आणि संध्याकाळच्या चहासाठी जर म्हणाल ना खूप मस्त हा केक तयार होतो. मिश्रण यामध्ये टाकून घ्यायचे आणि हे छान एकदा ना असं टॅप करून घ्यायचे, जेणेकरून जी एअर बबल्स यामध्ये बघा निर्माण झालेले असतात ना ते बाहेर पडतात आणि केक व्यवस्थित असा फुगला जातो. तुम्हाला दिसत असतील बारीक बारीक एअर एअर बबल्स कसे बाहेर पडतात ते यातून. आता मी हा केक बनवणार आहे ना तो टोपामध्ये बनवणार आहे, कढई वगैरे काही वापरायचं नाहीये. टोपामध्ये केला ना तर अगदी परफेक्ट यातली हवा जात नाही बाहेर. आता हा अगोदरच आहे ना मी प्रीहीट करायला ठेवला होता, तो काढून घेते. आणि याच्या बेसला आहे ना मी बघा मीठ घालून घेतले, त्यावर एक स्टँड ठेवलं होतं आणि हे जे भांड आहे ना आपल्याला यामध्ये व्यवस्थित ठेवून द्यायचे, कुठूनही कलता कामा नये, म्हणजे असं तिरकं बसलं नाही पाहिजे. आता यावर आहे ना खूप गरम झाले भांड टोप, आता यावर आहे ना हे झाकण ठेवते आणि एक तीस ते पस्तीस मिनिटं आहे ना याला छान असं बेक करून घ्यायचंय. पस्तीस मिनिटं सुद्धा लागू शकतात किंवा चाळीस मिनिटं सुद्धा लागू शकतात, तुमच्या गॅसची जेवढी हीट असेल ना. पण केक बेक करत असताना अगदी लो हीटवर केक बेक करायचा असतो आणि यातला ना सुगंध खरंच खूप छान पसरला जातो. यामध्ये कोणतेही ड्रायफ्रुट्स वगैरे काही वापरलेले नाहीये, अगदी साधा आणि सिंपल आपल्याला हा व्हॅनिला स्पॉन्ज केक करायचा आहे. तर आता एक तीस ते पस्तीस मिनिटं आपण याला बेक करून घेऊया आणि नंतर बघूया. बरोबर चाळीस ते पंचेचाळीस मिनिटं लागलेत मला केक बेक करायला आणि आहे ना पूर्ण थंड करून दिला आणि मग चेक करूया. वाव, मस्तच. आता मी आहे ना सुरीनं आपण मध्ये चेक करूया. ते बघा पूर्ण सुरी क्लीन निघतीये, अजिबात याला बॅटर चिकटलत नाहीये. केक मी खाली काढून घेतलाय आणि पूर्ण थंड झालेला आहे. मस्त अशी जाळी सुटली याला. आणि हा केक आहे ना तुम्हाला झूम करून दाखवते बघा. भांडं छोटं होतं तरी सुद्धा आहे ना अजिबात खाली आलेलं नाहीये. आणि बघू शकता याच्या कडा आहेत ना आपोआप अशा सुटलेल्या आहेत. आता मी काय करणार आहे, हा जो वरचा पोर्शन आहे ना तो काढून घेणार आहे. आपल्याला याचा लेअर वगैरे थर वगैरे करायचा नाहीये, पण ज्यावेळेस मी फोटो काढणार आहे ना त्यावेळेस याचा फोटो अगदी सुंदर असा निघेल, त्यासाठी हा केक पहिल्यांदा डिमोल्ड करून घेऊया. तर सुरी घेतली आहे आणि सुरीने ना याच्या एजेस आपण लूज करून घ्यायच्यात. छान लागतो. आता हा पण हा आहे ना, काय झालं मला ना भांडच कमी पडलं, म्हणजे भांडं छोटं झालं ॲक्च्युली त्याच्यामुळे. आणि केक खरंच खूप छान असा बेक झालाय.
हे बघा, मस्त असा मऊ लुसलुशीत हा केक झालेला आहे. आणि माझ्या इथं कसं होतंय, लाईटच जाते, तर तुम्हाला आहे ना याची जाळी दिसेल बघा. कडानी मस्त असा बेक झालेला आहे हा केक. मी काय करणार आहे, वरचं साईड आहे ना ती अशी काढून घेणार आहे. ते बघा, जाळी याला खूप सुंदर आली आहे आणि खरंच खूप सुरेख हा केक झालेला आहे. कट करूया. आणि वास म्हणाल ना तर वास खरंच खूप सुंदर येतो या केकचा. केक बेक होत असताना आहे ना सगळ्यांनी मला विचारलं, आजूबाजूवाल्यांनी, काही केक बनवतेस का, वास खूप सुंदर सुटलाय केकचा. केक इथं काढून घेतलाय, बघू शकताय जाळी खूप सुरेख आलेली आहे आणि पहिल्यांदा जरी बनवणारे असतील ना तरी सुद्धा अगदी परफेक्ट, अजिबात फेल जाणार नाही, इतका मस्त मऊ लुसलुशीत, बाहेरच्या पेक्षा आहे ना सुंदर घरात तयार घरीच तयार होतो हा केक. मस्त असं गरमागरम चहासोबत हा केक अफलातून लागतो. आणि हा केक तसाही आपण चहामध्ये बुडवून खाणार आहे, त्याच्यामुळे गोडीला कमी जरी असला ना तरी छान लागतो. तर एकदा ना असा केक करून बघा, आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला लाईक केले नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, माझ्या फेसबुक पेजला आणि इंस्टाग्रामला जर अजूनपर्यंत फॉलो केलं नसेल तर तिथं जाऊन सुद्धा मला तुम्ही फॉलो करू शकता. पाहत राहा मेजवानी जेवणाची.